So hey guys, welcome back to my YouTube channel. तर तुम्हाला हा खूप मोठा प्रश्न पडला असेल की मी अचानक कसं काय ब्लॉग स्टार्ट करते आणि मी अचानक कशी काय ॲक्टिव्ह होती आहे. तर खूप जणांची इच्छा असते आणि जसंच की माझी पण इच्छा आहे तीच की मला बाहेरच्या देशात जायचं आहे, बाहेरच्या देशात जायचं आहे, कुठेतरी फिरायला जायचं आहे. आणि आज फायनली माझी इच्छा पूर्ण होती आहे, फायनली फायनली फायनली. बट me reveal नाही करत आहे की मी कुठे चालली आहे, ते तुम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघायचं. हा जर ब्लॉग न स्किप करता बघितला तर मी ऑलरेडी मुंबईमध्ये आलेली आहे. काल मी पुण्यामध्ये स्टे घेतला आणि आज मी मुंबईमध्ये आली आहे. आणि फायनली आता वाजलेत 7 आणि 9:30ची माझी फ्लाईट आहे. बट मी इंटरनॅशनल जाते ना, त्यामुळे मला थोडंसं आधी जायचं आहे पूर्ण इमिग्रेशन वगैरेसाठी. आणि मी खूप एक्सायटेड आहे आणि माझे डेली ब्लॉग्स तुम्ही नक्की बघा, कारण की मी इतका एन्जॉय करणार आहे आणि मी खूप छान तुम्हालाही दाखवणार आहे. प्रत्येक ब्लॉगमध्ये माझ्या डिटेल्स येतील आणि मी कसं जाते आहे, कुठे जाते आहे, कुठे स्टे करते आहे, सगळं मी दाखवेन तुम्हाला. So stay tune and let's go with me, fly with Sai. So finally माझं चेक इन झालेलं आहे, बोर्डिंग पास पण माझ्याजवळ आलेला आहे. आणि असं नाही आहे की मी पहिल्यांदा म्हणजे फ्लाईटमध्ये बसते आहे, बट मी खूप वेळा फ्लाईटमध्ये बसलेली आहे, म्हणजे दिल्लीला वगैरे जाताना, म्हैसूर. बट आज जेव्हा मी पहिल्यांदा इथे एअरपोर्टला आले आणि खूप घाबरट होत होती आणि फायनली मी जाते आहे. Here is my passport and boarding pass. आणि खूप एक्सायटेड आहे मी, लिटरली खूप एक्सायटेड आहे. आधी कधीच एवढे एक्सायटेड नव्हते आणि आता मी फायनली फ्लाईटमध्ये बसायला जाते. माझी 9:30ची फ्लाईट आहे, म्हणजे 9:30ची फ्लाईट आहे. बट आता फायनली खूप वेळानंतर जाते. मी 7:30ला आले होते एअरपोर्टला, बट आता वाजलेत 9, असं I think 9 आणि आता मी फायनली आतमध्ये जातो. लाईक सो फायनली यांचं मेन्यू कार्ड मला खूप जास्त आवडलं. Look at this. This menu card. किती क्यूटसं आहे. आणि मी हे सांगायला विसरले की मी विस्ताराने फ्लाय करते आहे आणि याच्यात रिझर्ट वगैरे सगळे मेन्यू कार्ड्स. सो मी घरून पण जेवण करून आले नव्हते, त्यामुळे मला आता खूप जास्त भूक लागली आहे. घरून पण जेवण करून आले नव्हते, त्यामुळे मला खूप जास्त भूक लागली आणि मी स्पेशली मागवले आहे व्हेज.
सो मी तुम्हाला सांगितलं की मी विस्ताराने फ्लाय करत होते आणि मी व्हेज मील मागवलं होतं, कारण की मला खूप भूक लागली होती आणि मला सगळ्यात जास्त आवडलं होतं यांचं पनीर. इतकं फ्रेश आणि इतकं छान जेवण होतं ना की मी कधीच विसरू नाही शकत. आणि इथं मला बोलता येत नव्हतं म्हणून मी ह्या व्हॉइस ओव्हर टाकते आहे.
Thank you.
मला खूप जास्त सर्दी होती, जसं की सगळ्यांना माहिती आहे, माझा आवाज चेंजच झाला होता आणि मला खूप डोकं दुखत होतं आणि झोप पण लागत होती, म्हणून मी हे दोन दोन मास्क लावलेले आणि एअर होस्टेस पण खूप जास्त अंडरस्टँडिंग होत्या. फायनली मी माझ्या डेस्टिनेशनवरती पोहोचली आहे आणि लवकर गेस करा की मी कुठे आली आहे.
Finally मी पोहोचली आहे आणि लवकरच कळेल की मी कुठं आली आहे. <laughs> हा, आज रिव्हील झाले, आता रिव्हील झालाय की मी दुबईला आली आहे.
Welcome to Dubai, sorry Abu Dhabi.
<laughs>
तर दुबईमध्ये welcome आहे आणि लवकरच आता काही आणखीन सरप्राईज आहेत त्या पण तुम्हाला मिळतील.
येस, आणि मी स्वतः पण खूप एक्सायटेड आहे या सरप्राईजेससाठी आणि लवकरच धबाधब सरप्राईज बघू. 1 वीकमध्ये <laughs> काय काय सरप्राईज ह्या देतोय.
येस, उलट तुम्ही जेवढे व्हिडिओज कंटिन्यू बघत राहणार आहेत तेवढ्या सरप्राईज तुम्हाला रिव्हील होणार आहेत. पण ही सिरीज असणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला विषय असा आहे, पहिला व्हिडिओ नाही बघितला तर दुसरा बघून काही फायदा नसेल, दुसरा पण नाही बघितला तर तिसरा बघून काही फायदा नसेल, त्यामुळे पहिल्यापासून बघावं लागेल.
सो स्किप न करता सगळे व्यवस्थित प्रामाणिकपणे बघा <laughs>
येस, करूया धुरळा
दुबईमध्ये.
दुबईमध्ये, धुरळा विथ सायली.
<laughs> येस,
चलो.
हाय करा.
हाय.
<laughs> तुमचं नाव काय?
यश.
यश.
थोड़ा बहुत मराठी आती है उसको.
अच्छा, गुजराती हो आप
हे गुजरात का?
गुजराती.
और हिंदी तरी येते.
लेकिन बरं, दुबईपेक्षा हे खूप मोठं एअरपोर्ट आहे, अबुधाबीच्या एअरपोर्टला, ज्या एअरपोर्टला तू आली आहेस, आणि तू बघू शकते किती भले मोठं.
हा ना, डबल व्हेरिफिकेशन झालं इथे आल्या आल्या, बॅक चेकिंग वगैरे डबल झालं सगळं, सब डबल हो गया.
ठीक आहे ना, ठीक आहे,
मेरे को मेहनत करना पडा. अरे मी माझं झालं काय माहिती आहे का, मी आले आणि मी निघताना वाजलेले 9:30, इकडे आल्यावरती वाजले 11.
ओके.
म्हणलं ओ my God, मी दोन <laughs>
3 तासाची फ्लाईट होती आणि इकडे 11 कशा काय वाजल्या? तर बेसिकली दुबईचं टायमिंग
हा. आणि मी मम्मीला, माझ्या फ्रेंड्सला फोन करते करते, व्हॉट्सअप कॉल करतेच करते. ते म्हणतात अगं एवढ्या रात्रीची फोन कर. मी म्हणलं आत्ता 11 वाजलेत. ते म्हणतात अरे इकडे 1 वाजला 1. <laughs> तू आम्हाला का फोन करते?
हा 1.5 तासाचा फरक आहे. आम्ही बघा असंच आपलं येड्यागत आलोय, आता काहीतरी खातो पितो मजा करतो, बघूयात व्हिडिओ पुढे नाही का.
येस येस, सांग आता.
तर बेसिकली आपण आता सध्या अबुधाबीमध्ये आहे, म्हणजे दुबईपासून 1 तासाचं अंतर आहे. आणि दुबई थोडीशी फेमस आहे बेसिकली. थांब जरा, परत एकदा बोलतो.
ये कट नहीं होगा, ये डलेगा व्लॉग में.
ओके, नाही.
<laughs> ये फंबल डलेगा व्लॉग में.
हा नाही, बेसिकली काय आहे, 7 डिस्ट्रिक्ट आहेत युनायटेड डिस्ट्रिक्ट्स आणि त्या डिस्ट्रिक्ट्सना मिळून एक कंट्री बनते युनायटेड अरब इमिरेट्स अशा नावाने. आणि त्याच्यामध्ये जसं की अबुधाबी, दुबई, शारजा, अजमान, तुम्हाला आठवत असेल क्रिकेटच्या बऱ्याच मॅचेस शारजामध्ये होत होत्या, तर ते एक शारजा तसं एक डिस्ट्रिक्ट आहे. असे अनेक डिस्ट्रिक्ट आहेत, 7 डिस्ट्रिक्ट आहेत. तर त्यातले आपण आता सध्या अबुधाबीला उतरले. आपण इथून ट्रॅव्हल करून आता दुबईला निघालो.
दुबई.
1 our travelling आहे आता. सो हेच सांगायचं होतं. पण दुबई थोडी फेमस झाले बुर्ज खलिफामुळे <laughs> असं म्हणू शकतो.
<laughs> आणि मला एक तुम्हाला सांगायचं होतं अजून की बुर्ज खलिफा तर मी बघायला जाणारच आहे, पण तिथे एक ट्विस्ट आहे जो तुम्हाला व्लॉगमध्येच कळणार आहे. ना मी स्टोरी टाकणार आहे ना मी स्नॅप टाकणार आहे. सो तुम्हाला व्लॉग न स्किप करताच बघायला पाहिजे आणि नक्की बघा. खूप खूप छान ट्विस्ट आहे आणि ते याची आयडिया होती हे मी त्यानंतर तुम्हाला कळेलच. आता कधी जाणार आहे आपण ते आता आमचे डे डिसाईड नाही झालेले की कधी कुठे जायचं आहे. सो तो आम्ही पूर्ण सगळं
जस्ट welcome झालंय अँड अजून चहा पाण्याची पण चर्चा नाही झाली, त्याच्या आधीच बुर्ज खलिफाची चर्चा करून कसा चालायचं म्हणून म्हटलं जाऊ दे, पाहुणे आले तर पहिले चहा पाणी करून त्यांना द्यावं आणि नंतर मग हळूहळू सर्व सांगावं की बाबा आपण हे सरप्राईजेस तुमच्यासाठी ठेवलेत असं.
हा <laughs> आणि मला सगळ्यात वेगळं आता असं वाटतंय की आपल्याकडे ड्रायव्हर ह्या साईडला असतो, पण आता ह्या साईडला आहे.
हा, या साईडला. आणि बेसिकली काय आहे, आता ही जी गाडी आहे एकदम लक्झरियस आहे, टोयोटो कंपनीची गाडी आहे. म्हणजे या गाड्या फक्त एअरपोर्टला खूप जास्त चालतात, म्हणजे लाईक मर्सिडीज, टोयोटो आणि इथे होंडाच्या पण गाड्या चालतात. पण ही 7 सीटर कार आहे, तुम्ही बघू शकता डायरेक्ट हात बीट ठेवून बाई इथं तुम्ही एक
येस, खूप लक्झ बाहेरून तर खूप क्लास दिसत होती, खूप जास्त क्लास दिसत होती.
येस, खूप मोठी, खूप, आणि स्पेस एवढा आहे की डायरेक्ट झोपून हे आता चेअर मागे पण जाते, बेड पण बनतं याला.
हा ना.
हा, मग त्यामुळे ते भारी आहे.
ओके, कंटाळा आला की लगेच झोपून जायचं.
झोपून जायचं.
<laughs> ओके, पण आता झोप नाही आली, आता भूक लागली, आपण पहिला खाऊन चलो.
येस येस येस, आता लगेच आपण खायला पोहोचतोय, जवळच आहे एक एक्झिट, त्या ठिकाणी आपण जाऊ.
ओके, ही आमची गाडी आहे आणि मला म्हणजे खूप लक्झरियस वाटते साईडून, इतकी भारी वाटते ना, मला खूप आवडते. आणि याचा मेन पॉइंट आहे की याला लय जास्त काय असं लय हे करायला लागत नाहीये, म्हणजे ढकला मागे न्या, हे न्या त्या न्या. एवढी लक्झरियस कार मला खूप आवडली. आणि इथला मेन पॉइंट ड्रायव्हर इकडे आहे, म्हणजे कळतच नाही की नेमकं काय करतोय. आणि let's check, इथे पण सेम सिस्टीम आहे की फक्त तुम्हाला इथे अच्छा फक्त हे करावं लागणार आणि ही बंद होते सेम. फायनली तर मी आता आली आहे रूमवरती आणि माझी झोप टू बी ऑनेस्ट आता गेली आहे पूर्ण. इकडे वाजलेत 2:30 आणि इंडियामध्ये वाजले असतील 2:30, 3, 3:30, 4 वाजले असतील I think. म्हणजे इंडियामधला टायमिंग इथल्यापासून 1.5 तास पुढे आहे. तर मग इंडियामध्ये वाजले 4 आणि इथे वाजलेत 2:30. पण मला झोप नाही येते आणि म्हणलं तुम्हाला की आता अपडेट द्यावं की मी रूमवरती आली आहे आणि मी पूर्ण रूमचा टूर देणार आहे नेक्स्ट व्लॉगमध्ये, मे बी उद्याच्या व्लॉगमध्ये. येस, उद्याच्या व्लॉगमध्ये मी माझं दुबईचं जे रूम आहे जिथं मी 1 वीक राहणार आहे, तर तिथलं मी तुम्हाला उद्या टूर देणार आहे. तर मला कमेंटमध्ये पटकन सांगा की तुम्हाला दुबईमधल्या माझ्या रूमचं टूर बघायला आवडेल की नाही, कारण की इथे इतक्या टेक्नॉलॉजी गोष्टी आहेत की इथे म्हणजे बटन जे असतं ना, बटन नावाचा प्रकारच नाही आहे. टू बी ऑनेस्ट बटन नावाचा प्रकार नाही आहे. तर मी उद्या नक्की तुम्हाला टूर देईन. आणि उद्या आम्ही जाणार आहे ते माहीत नाही, दादानी माझ्यासाठी काहीतरी सरप्राईज प्लॅन केला आहे, सो तिथे गेल्यावरच कळेल. बट आता बघूयात, let's go. तर आता मी जरा झोपायचा प्रयत्न करते, तुम्ही पण झोपा आणि व्लॉग न स्किप करता बघा, खूप मजा येणार आहे. आणि 6-7 दिवसांमध्ये कमीत कमी 8-10 व्लॉग तर येणारच आहेत, कारण की मी खूप इंटरेस्टिंग गोष्टी करणार आहे. खूप लोकांना असं वाटत असतं की दुबई खूप स्वस्त आहे, एक्सपेन्सिव्ह काही गोष्टी नाही आहेत तिकडे, हे ते वगैरे वगैरे. बट दुबई खूप एक्सपेन्सिव्ह आहे, जेवढं तुम्ही विचार करता त्याच्यापेक्षा पण 3 पट जास्त. सो उद्या तुम्हाला दिरहमचे असतात, म्हणजे इकडची करन्सी, त्याचं पण मी थोडंसं अपडेट देणार आहे तुम्हाला आणि सगळं टोटल म्हणून पण सांगणार आहे जे लास्ट व्लॉगमध्ये असेल. बट तुम्ही व्लॉग न स्किप करता बघितला तरच तुम्हाला कळेल. सो व्लॉग न स्किप करता सगळे बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझे असे ट्रॅव्हलिंगचे व्लॉग आवडतील की नाही. चलो, आजच्यासाठी गुड नाईट, बाय.